भगवद्गीता, ज्ञानेश्वरी या दोन्ही ग्रंथांच्या आधाराने कर्मयोगावर काय म्हटलेलं आहे, भगवंतांनी काय म्हटलं आणि त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी विवरण काय केलं ते लक्षात घेऊन त्या ओव्यांचा अर्थ आपण ह्याच्यात घेतलेला आहे. मूळ ज्ञानेश्वरी समोर नसली आणि कळली नाही आणि नुसत्या या ओव्यांचा अर्थ बघितला तरी देखील आपल्याला त्या अध्यायामध्ये काय सांगितलंय ते लक्षात येईल. शेवटी पुन्हा एक 2-3 पानामध्ये सारांश कर्मयोगाचा काय आहे तो याच्यात घेतला आहे. वस्तुतः 32 पानाचंच पुस्तक आहे, पण ह्याला आपण ग्रंथ म्हणतो. त्याचं कारण बाकीची किती पानाची पुस्तकं असले तरी त्याला ग्रंथ म्हणत नाहीत असं समर्थांचं म्हणणं आहे. समर्थांनी ग्रंथाची व्याख्या केली आहे ती वेगळीच आहे की ज्या ग्रंथामुळे वाचनाने आपल्यात काही बदल होतो, भक्तिभाव येतो, भगवंताविषयी विश्वास निर्माण होतो, आपल्या बुद्धीत पालट होतो, विचारात पालट होतो. अशा काही अनेक घटना आपल्या जीवनामध्ये घडतात की ज्या योगे आपल्या देह मनोबुद्धीमध्ये परिवर्तन घडतं, ज्याच्या वाचनाने त्याला ग्रंथ म्हटलेला आहे. आणि त्यामुळे हा लहान आकार आणि चांगदेव 65, फक्त 65 ओव्या तरी तो ग्रंथच आहे. मनाचे श्लोक समर्थांचे 205च, तथापि तो ग्रंथ आहे. त्यामुळे ग्रंथाची व्याख्या समर्थांनी जशी केली आहे त्याच्यात बसणारा हा असल्यामुळे हा 32 पानाचा जरी असला तरी ह्याला ग्रंथ असं म्हटलेलं आहे. तर तो आता आपल्याला इथं प्रकाशित झालेला मिळू शकेल. तर त्या अंगाने यावेळेला असा विचार आला की काही प्रश्न सामान्यतः निर्माण होतात कर्मयोग म्हटल्यानंतर सुद्धा त्याच्याबद्दल सुद्धा पुष्कळ गैरसमज असतात. त्यामुळे इथं काही प्रश्न काढलेले आहेत, त्याच्या अंगाने आपल्या मर्यादित वेळात जेवढं काही सांगता येईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करते. आता पहिलाच प्रश्न आता येतो की कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे काय असं म्हणताना भगवंतांनी 8व्या अध्यायामध्येच सुरुवातीलाच असा एक प्रश्न टाकलेला आहे. अर्जुन उवाच, अर्जुनाच्या तोंडात प्रश्न आहे हा. आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रश्न म्हटला आहे, किम तत् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतंच किम प्रोक्तम अधिदैवम किमुच्यते. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी जे प्रश्न विचारला आहे त्याच्यामध्ये कर्म म्हणजे काय असा प्रश्न विचारला आहे आणि त्याला ज्ञानेश्वर महाराजांनी जे उत्तर दिलं आहे त्याच्या दोन ओळी आपण बघू. म्हणून करता मुद्दल न दिसे आणि सेखी कारणही काही नसे, माझी कार्याची अपैसे वाढो लागे.
म्हणजे ह्या ठिकाणी कर्ता प्रत्यक्ष दिसत नाही, कारण काय कळता येत नाही, पण काहीतरी निर्माण झालेलं दिसतं. ऐसा करतेन वीण गोचरू अव्यक्ती हा आकारू निपजे जो व्यापारू तया नाव कर्म. दोनच ओवीत त्यांनी कर्माची व्याख्या केली. काही जिथं नाही अव्यक्तावर काहीतरी निर्माण झालेलं दिसतं त्याला कर्म असं म्हटलं. कर्ता कोण सांगता येत नाही. निरभ्र आकाश आहे, ढग आले, कुणी केले सांगता येत नाही बा, दिसतायत काहीतरी, येत आहे आणि जात आहे. असं काही जे झालेलं दिसतं त्याला कर्म असं म्हटलेलं आहे. आकाशामध्ये वायू भरूनच आहे, पण एरवी कळत नाही, हल्ला की लक्षात येतो वारा आला, काहीतरी घडलं. तसं देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पातळीवर काहीतरी जे घडलेलं आकाराला आलेलं दिसतं त्याला कर्म असं म्हटलं आहे. आपण व्यवहारात कर्म शब्द वापरतो ते वेगळ्या अंगाने, काहीतरी घडलं की कर्म माझं म्हणतो, ते कर्म माझा हा वेगळा अर्थ आहे. पण खरं सांगायचं म्हणजे जे कर्म आपण करून ठेवतो त्याचा तो परिणाम दिसत असतो आपल्याला, आणि मग आपण ते नशिबाला बोट लावतो आणि कर्म माझं म्हणतो. तर हितकर्माचा जो अर्थ आहे तो काहीतरी घडलेलं दिसणं, म्हणजे कर्म म्हणजे काय म्हटलं.